नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. एक वीस एक वर्षापूर्वीचं राजकारण जर तुम्हाला आठवत असेल तर ते आठवून बघा. सत्ताधारी होते, विरोधकही होते, एकमेकांमध्ये वाद होते, संघर्ष होता, अगदी टोकाचे संघर्ष होते, पण तरीही त्या राजकारणाला एक सुसंस्कृतपणा होता, एक संस्कृती होती, त्या राजकारणाला एक संस्कार होता. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, त्यावेळेला जर का एखादा विरोधक आपल्या समोर आला तर त्याच्याशी अत्यंत छान त्याला भेटून हस्तांदोलन करून त्याच्याशी गप्पा मारत असं चित्र महाराष्ट्राने बघितलेलं आहे. मग तो कितीही कट्टर विरोधक का असेना, किंवा अगदी त्याच्या घरी जर काही प्रॉब्लेम झाला, काही मेजर काही घडलं, कुणाला काही वैद्यकीय मदतीची अत्यंत तातडीची गरज आहे, अशा वेळी हेच राजकारणातले एकमेकांचे शत्रू मित्र बनत एकमेकांच्या मदतीला धावल्याचं चित्र हे आपण बघितलेलं आहे. अहो, गावाकडचं तर राजकारण लईच भारी. गावाकडं तर तुम्ही बघा, गावाकडचं राजकारण कधी आठवा, गावाकडे कशी परिस्थिती असते, एक दोन चार आमदार, दोन खासदार, या स-, म्हणजे कमी माणसांमधला संघर्ष, त्यामुळे तो तीव्र संघर्ष. आता तुला संपवल्याशिवाय मी राहतच नाही, अगदी या भाषेमध्ये हा संघर्ष चाललेला आहे. पण तुला संपवल्याशिवाय म्हणजे काय, तर तुला राजकारणातनं संपवल्याशिवाय, एवढी टोकाची त्यांच्यामध्ये संघर्ष आपण बघितलेला आहे. पण हेच सांगतो की त्याच गावाकडच्या राजकारणामधलं चित्र देखील आपण बघितलेलं आहे की जे अगदी एकमेकांच्या समोर एकमेकांच्या मदतीला धावून जाणारे हे राजकारणी आहेत. अहो कशाला म्हणजे एवढी सगळी उदाहरणं देत बसण्यापेक्षा आपल्या समोर एक आदर्श उदाहरण आहे, ते म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते अध्यक्ष सर्वेसर्वा शरद पवार या दोघांमधली मैत्री आठवा. अरे मैत्री आठवण्यापेक्षा या दोघांमधला राजकीय वाद आठवा. अरे एकमेकाला गव्हाचं पोतं असं देखील बाळासाहेबांनी शरद पवारांना संबोधलेलं आहे. पण शरद पवारांनी कधीच आपल्या भाष-, भाषणामध्ये बाळासाहेबांवर, बाळासाहेबांवर टीका केली, पण कधीच ते जे काही बोलले असतील, कारण बाळासाहेबांची ठाकरी शैली, पण शरद पवारांनी ते जे काही बोललेले आहेत त्याच्यावर कधीच नाराजी व्यक्त केली नाही, किंवा म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे राजकारणी एकमेकांची टीका जी आहे ती झेलत होते.
पण गेल्या पाच वर्षाचं राजकारण आहे ना, हे पूर्णतः बदलून गेलेलं आहे. मी म्हणतो हे राजकारण जरी एका विचारांनी जरी बदललेलं असलं तरी राजकारण हे आत्ताचं जे राजकारण आहे गेल्या पाच वर्षातलं, हे राजकारण परंपरा हरवून बसलंय, संस्कृती हरवून बसलंय, साधन शुचिता हरवून बसलंय. असं हे राजकारण गेल्या पाच वर्षातलं आपल्याला बघायला मिळत आहे. मंडळी, म्हणजे दोन हजार एकोणीस पासूनचा अगदी जर का प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर कोणी कुणाच्या व्यंगावरनं जाहीररित्या बोललेलं आहे, कोणी कुणाच्या आकारमानावरनं टीका केलेली आहे, कोणी होय मी सूड भावनेतनंच पक्ष फोडला अशा पद्धतीची टोकाची टीका केली गेलेली आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर ना राजकारणातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा ज्या मुद्द्यांवर आपली एक वैचारिक विरोध असतो तो विरोध बाजूला पडला आणि मग आपण उतरायला लागलो हळूहळू त्या माणसाच्या व्यंगावर, त्या व्यक्तीच्या आकारमानावर, त्या व्यक्तीचं मग बोलणं कसं आहे, मग तो कसा तोतरा बोलतो का, याचे नकला करण्यामध्ये आपण उतरलो आणि लोकांनाही त्याची करमणूक व्हायला लागली, लोकही त्या सगळ्याला प्रतिसाद द्यायला लागली. त्यामुळे राजकारण्यांना अधिकच चेव चढला आणि हे सगळे प्रकार वाढत वाढत गेले. आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये मी बघतो आहे आणि हे बघताना खरंच म्हणजे मन विषण्ण होतं. दुसरं काही आपल्याला म्हणा, अहो तुम्हाला सांगू का की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये एक म्हणजे धुसर अशी एक सीमारेषा असते. अहो अगदी अंडरवर्ल्ड असू देत, गुंडगिरीचा क्षेत्र असू देत, या क्षेत्रामध्ये सुद्धा ना एक धुसर सीमारेषा ही आखलेली असते. भले ते एकमेकांवर वार करतील पण कधी ना व्यक्तिगत आयुष्यावर ते ही मंडळी कधी बोलली आहेत असं तुम्हाला कुठेही चित्र दिसणार नाही. म्हणजे ह्या लोकांना गुंड म्हणून आपण बघतो पण तरी त्यांनी त्यांची काही मर्यादा या पाळल्याचं आपल्याला बघायला मिळतं. पण राजकारणामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये या सगळ्या मर्यादांचं उल्लंघन झालेलं आहे. का, कसं, हेच मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता याची अगदी जर सुरुवात आपण बघितलं तर शीतल म्हात्रे आणि माझ्या मते प्रकाश सुर्वे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. आता मी खरं सांगू, या सगळ्याला माध्यमं सुद्धा खूप जबाबदार आहेत बरं का. तर शीतल म्हात्रे आणि प्रकाश सुर्वे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. मग त्या व्हिडिओ व्हिडिओला कोणीतरी फोडणी दिली आणि मग त्याला एक गाणं लावलं, म्हणजे त्या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला एक गाणं लावलं, पप्पी दे पारूला, आणि ते गाणं व्हायरल केलं. याच्यावर शीतल म्हात्रेंनी स्वाभाविक आहे, म्हणजे मला म्हणायचं आहे की एखादा पुरुष असेल एखाद्या वेळेस तर आपण चालवून घेऊ, पण ती स्त्री आहे, ती एक महिला आहे, तिचं एक कुटुंब आहे, तिला पती आहे, तिला मुलं आहेत, ह्या सगळ्याचा कुठेही विचार आपण हरवून बसलोय की काय, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ व्हायरल केला गेला. म्हणजे काही लोकांची करमणूक झाली, पण काहींनी अत्यंत सिरियस होत की अरे काय म्हणजे ही पातळी आहे की काय आहे, अशा पद्धतीची टीका त्या व्हिडिओवर केली शीतल म्हात्रेंनी. मग ते तो कुठून वेळ लीक झाला व्हिडिओ, तो कुणी व्हायरल केला, मग ते सगळं पुढे आलं. त्या फंदामध्ये मला जायचं नाही आहे. मुद्दा असा आहे की शीतल म्हात्रेंच्या बद्दलची एक सहानुभूती ही क्रिएट होत असतानाच शीतल म्हात्रे स्वतः बोलल्या. कुणाबद्दल? प्रियांका चतुर्वेदी, ज्या आत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटामध्ये ज्या दिल्लीच्या त्यांच्या खासदार आहेत, त्यांच्याबद्दल त्या बोलल्या. काय बोलल्या त्या? की प्रियांका चतुर्वेदी या डावोसच्या थंडीमध्ये कुठला आनंद घेत होत्या. अरे तुम्हाला काय करायचंय? त्या दावोसच्या थंडीमध्ये घेतायत का अजून कुठल्या थंडीमध्ये जाऊन आनंद घेतायत? त्यांचं व्यक्तिगत आयुष्य आहे आणि ते त्यांना जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. शीतल म्हात्रे, जेव्हा तुमच्यावर टीका झाली अशा पद्धतीची तेव्हा तुम्ही संतप्त झालात आणि आता तुम्हीच एका महिलेविषयी बोलताय, तुम्ही स्वतः महिला असताना. ही गोष्ट त्या राजकारणाच्या संस्कृतीला धरून नाही आहे. इथपर्यंत हे प्रकरण वळलं आणि त्याच्यानंतर तर मग या सगळ्या प्रकरणाला इतका म्हणजे वेग आला, म्हणजे आता आपण समाजातल्या, राज्यातल्या सगळ्या प्रश्नांना बगल देण्यासाठी म्हणून आता अशा पद्धतीचे मुद्दे उपस्थित केले जातात की काय, इथपर्यंत आता लोकांच्या मनामध्ये प्रश्न उद्भवायला लागलेले आहेत. मधल्या काळात एका वाहिनीनी, मी त्या वाहिनीचं नाव घेणार नाही, पण त्या वाहिनीनी किरीट सोमय्या जे भाजपाचे आमदार आहेत त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल केला. गरज होती तर त्या तो व्हिडिओ काय, कशाबद्दल ते सगळ्यांना माहिती आहे. गरज होती त्याची. मी म्हणतो किरीट सोमय्यांनी काय कामं केली नाहीत ती आणा ना जगासमोर. तुम्हाला नागडच करायचं आहे ना त्यांना, मग त्यांनी काय केलं नाही, त्यांनी काय कोणती कामं केली नाही, त्यांचा कोणत्या कामांमध्ये भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये त्यांना करा ना. तुम्हाला काय नागडं उघडं करायचं आहे ना ते कामांमधनं करा ना. पण नाही, जिथे आमचा विचारच संपतो, विचार बुद्धी संपते, सत्सद विवेक बुद्धी संपते, तिथे मग आम्ही काय करायला लागतो तर कमरेखालचे सगळे विनोद, कमरेखालच्या सगळ्या गोष्टी आम्ही बाहेर काढायला लागतो.
खरं तर माध्यम म्हणून सुद्धा काही जबाबदारी असतेच आणि ती प्रत्येक माध्यमाने पाळली पाहिजे. पण त्यावेळेला माध्यमाचा सुद्धा काय बहुतेक जो संस्कारितपणा असेल तोही सुटला आणि त्यांनी ते दिवसभर चालवलं. महाराष्ट्राने दिवसभर किरीट सोमय्यांना बघितलं. ज्या अवस्थेत ते बघितलं असेल ना पुरुषांना झोप लागली असेल ना महिलांना झोप लागली असेल. अरे कुठल्या थराला आपलं राजकारण चाललंय हे समजेना असं झालंय. इतके इतकी डोकी घाण ठेवून तुम्ही राजकारण करतात का? अगदी म्हणजे आता काल परवा, आता तर सुरुवातच झाली आहे या सगळ्याची. बरं, आता व्यक्तिगत आयुष्य, व्यक्तिगत आयुष्यात कुणाचे कुणाशी संबंध आहेत? अगदी एक महिला दुसऱ्या महिलेचे संबंध काढतीये, एक महिला दुसऱ्या महिलेला मुलगा कुणापासून झाला हे उत का काढतायत. अरे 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 काय म्हणजे आम्ही टीव्ही का बघायचा? महाराष्ट्रातलं राजकारण काय आहे, महाराष्ट्रातले प्रश्न काय आहेत हे बघण्यासाठी टीव्ही लावायचा. आज आता असं झालंय की अरे आज कोणाची पोलखोल होतीये हे बघण्यासाठी टीव्ही लावा लावणारी मंडळी आता जास्त निर्माण झाली आहे तुमच्या या सगळ्या माकड चाळ्यांमुळे. मी नाव घेऊन सांगतो, चित्रा वाघ, सुषमा अंधारे. तुमचा वाद हा जोपर्यंत एखाद्या मुद्द्याशी होता तोपर्यंत ते मान्यच आहे. पण अरे तू काय लायकीची आहे, मी काय लायकीची आहे, इथपर्यंत तुझी किती लफडी आहेत, मग ही म्हणणार तुझी किती लफडी आहेत. मी हे सांगत नाही, हे सगळं सांगून ते बसलेले आहेत. आणि आता जी लफडी जी ज्यांना माहिती नाहीत ती सगळ्या महाराष्ट्राला कळली आहेत. इतकं गलिच्छ राजकारण आपलं सुरू झालंय. परवा संजय राऊत आणि माझ्या मते राष्ट्रवा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे praful patel यांचा वक्फ बोर्डाच्या सगळ्या सुधारणा कायद्यावरून वाद झाला. तो वाद झाला, तो तिथे संपला. त्याच्यानंतर राऊत काय म्हणले, ए माझ्या नादी लागू नको तू, नाहीतर नागडा करीन तुला. तू काय आहेस ना, तुझे काय संबंध आहेत, कुठे कुठे आहेत ते आम्हाला माहिती आहे. मग praful patel म्हणाले, तू तर मला बोलायलाच लावू नकोस, तुझी जर लफडी काढली तर तुला फिरणं महाराष्ट्रामध्ये मुश्किल होईल. अरे तुरेची भाषा, एकेरी भाषा, त्या भाषेला ना संस्कृती आहे, त्या भाषेला ना आपण म्हणतो काही वळण आहे. कुठले शब्द काढलेत?
आपण लोकशाही म्हणायचं, आपण संविधान म्हणायचं, संविधानाचा आम्ही आदब राखतो, मान राखतो असं म्हणायचं आणि असंवैधानिक शब्दांचा सर्रास वापर करून मोकळं व्हायचं. अशा पद्धतीचे हे लाखोले एकमेकांना वाहतायत आणि आम्ही गप्प बसून, म्हणजे ते पूर्वी मनोरंजन एक मासिक यायचं बघा, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये एक सदर असायचं, मगर हम चुप रहेंगे. म्हणजे तुम्ही घाला तुमचा काय गोंधळ घालायचा आहे, मगर हम चुप रहेंगे. हे आत्ता राऊतांचं, प्रफुल्ल पटेलांचं झालं. दुसरे आपल्याला माहितीच आहेत, आत्ताचं ताजं दोन दिवसाचं प्रकरण, girish mahajan आणि eknath khadse. आता त्या गिरीश महाजनांच्या बद्दल गगनभेदी जे आहे थत्तेंचं, त्याच्यातनं त्यांनी काही गौप्यस्फोट केला. मग त्यांनी रंगाला रात्री अशा असं काहीतरी हे केलं. त्याचाच मुद्दा उचलून धरला एकनाथ खडसेंनी. एकनाथ खडसे राजकारणी माणूस, त्यांनी लगेच त्या मुद्द्याचा बा मोठा बागुलबुवा केला की गिरीश महाजन, अरे तुमचे राजकीय वैर आहे, ते राजकारणाचे डाव प्रतिडाव टाकून करा ना. एकमेकांच्या खाजगी आयुष्य बाहेर काढून त्याची लक्तर वेशीला टांगून तुम्ही गिरीश महाजनांचंही आयुष्य टांगणीला लावताय, त्यांचंही कुटुंब टांगणीला लावताय, ती कोण महिला आहे तिचं कुटुंब टांगणीला लावताय. बरं, तुमच्याकडे पुरावे आहेत का? तर ते म्हणतात खडसे की थत्त्यांनी असे त्या व्हिडिओ केलाय, त्यातनं मी हे घेतलं आणि मी म्हणून बोलतोय. मग पुरावे तरी सादर करा. काही कशाचा कशाला बांध नाही, कशाचा कशाला थांगपत्ता नाही. आपण काय बोलतोय याच्यावर आपला संयम नाही. आपण कोण आहोत? आपण एक काय म्हणतात त्याला, मुरलेले राजकारणी आहोत. महाराष्ट्र आपल्याला राजकारणी म्हणून पाहतोय, पाहत आलाय आणि त्याच्यासमोर आपण काय ठेवतो? मी खरं सांगू, हे जो आत्ता सगळा राजकारणाचा चिखल झालाय ना, याला जबाबदार जर कोण असेल तर याला जबाबदार हे तुम्ही आम्ही मतदार आहोत. कारण आपण दुर्दैवाने अशा लोकांना निवडून दिलं किंवा दुर्दैवाने अशा लोकांकडे आस लावून बसलोय किंवा दुर्दैवाने अशा लोकांकडनं आपण अशा अपेक्षा ठेवतोय की ही मंडळी आपल्या समाजाचं, आपल्या आयुष्याचं काही भलं करतील. एवढे प्रश्न या समाजामध्ये पडलेत. म्हणून म्हणतो की आपण चुकलोत, आपण या मंडळींना निवडून दिलंय हे आपण चुकलोत. कारण ही मंडळी आता हे बघा, यांचं काही कुठेही अडलेलं नाही, हे एकमेकांवर आरोप करतात आणि त्याच्यानंतर दोन महिन्यांनी एकमेकांच्या गळ्यात गळे घालतात. इतका निर्लज्जपणाचा सगळा कळस हा आत्ताच्या राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि मग कोणी एकमेकांना समोर पाहून, म्हणजे ज्यांनी एकमेकांवर अगदी चिखल फेकलेला आहे ते कधीतरी एकमेकांच्या समोर येतात आणि हस्तांदोलन करतात की लगेच आपण म्हणतो हीच तर राजकारणाची संस्कृती. अरे कसली, तुम्ही पार एखाद्याचे कपडे उतरवून ठेवलेत आणि आता हस्तांदोलन करताय, कुणाला मूर्ख बनवताय, कुणाला फसवताय, काय चाललंय, कुठल्या दिशेने चाललाय हा सगळा प्रवास, असा प्रश्न खरं तर आत्ताच्या या राजकारणाकडे बघितल्यानंतर पडतो. आणि एवढंच वाटतं की जे आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी जे राजकारण पाहत आलो, जे एक सशक्त राजकारण पाहत आलो, जे सुसंस्कृत राजकारण पाहत आलो, अशा पद्धतीचं चित्र हे याच्या पुढच्या काळात या राजकारणामध्ये दिसावं आणि सामान्यांच्या प्रश्नांसाठी या लोकांनी अगदी एकमेकांच्या उरावर बसले तर आम्हाला आनंद वाटेल असं काहीतरी करावं, हीच खरं तर या मंडळींकडनं अपेक्षा आहे. तुम्हालाही काय वाटतं हे तुम्ही जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.